स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook या यूट्यूब चॅनलवर. आज आपण भारतातील राज्य व त्यांचे लोकनृत्य याच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर महाराष्ट्र या राज्याचे लोकनृत्य लावणी हे आहे. त्यानंतर बघा, तामिळनाडू या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर ते आहे भरतनाट्यम. त्यानंतर बघा, केरळ या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर केरळ या राज्याचे लोकनृत्य कथकली आहे. यानंतर आहे आंध्र प्रदेश या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर त्याचं आहे कुचिपुडी. यानंतर बघा, पंजाब या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर याचं उत्तर आहे भांगडा. त्यानंतर बघा, गुजरात या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर गुजरात या राज्याचे लोकनृत्य गरबा हे आहे. त्यानंतर बघा, ओडिसा या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर याचं उत्तर आहे ओडिसी. यानंतर आहे जम्मू आणि काश्मीर या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर याचं उत्तर आहे रौफ हे आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, आसाम या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर आसामचे लोकनृत्य बिहू हे आहे. यानंतर बघा, उत्तराखंड या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर उत्तराखंडचे लोकनृत्य हे गरवाली आहे. यानंतर बघा, मध्य प्रदेश या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर मध्य प्रदेशचे लोकनृत्य कर्मा हे आहे. यानंतर बघा, मेघालय या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर याचे लोकनृत्य लाहो हे आहे. यानंतर कर्नाटक या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर कर्नाटकचे लोकनृत्य यक्षगान हे आहे. यानंतर आहे मिझोरम या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर मिझोरमचे लोकनृत्य खांतुम हे आहे. बघा, त्यानंतर गोवा या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर गोव्याचे लोकनृत्य मंडो हे आहे. यानंतर बघा, मणिपूर या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर मणिपूर या राज्याचे लोकनृत्य मणिपुरी हे आहे. यानंतर आहे अरुणाचल प्रदेश या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर अरुणाचल प्रदेश याचे लोकनृत्य बार्डो हे आहे. त्यानंतर बघा, झारखंड या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर झारखंडचे लोकनृत्य कर्मा हे आहे. त्यानंतर छत्तीसगड या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर छत्तीसगडचे लोकनृत्य पंथी हे आहे. त्यानंतर बघा, राजस्थान या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर राजस्थानचे लोकनृत्य घुमर हे आहे. यानंतर पश्चिम बंगाल या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर पश्चिम बंगालचे लोकनृत्य लाठी हे आहे. त्यानंतर उत्तर प्रदेश या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर उत्तर प्रदेशचे लोकनृत्य कथक हे आहे. यानंतर आहे बिहार. बिहार या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर बिहारचे लोकनृत्य कजारी आहे. त्यानंतर बघा, हरियाणा. हरियाणा या राज्याचे लोकनृत्य कोणते आहे? तर हरियाणाचे लोकनृत्य झुमर हे आहे.
यानंतर बघा, हिमाचल प्रदेश या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर हिमाचल प्रदेशचे लोकनृत्य झोरा हे आहे. त्यानंतर बघा, मिझोरम या प्रदेश या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर मिझोरमचे लोकनृत्य छेरव नृत्य हे आहे. त्यानंतर बघा, नागालँड या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर नागालँडचे लोक लोकनृत्य रेग्मा हे आहे. त्यानंतर बघा, त्रिपुरा त्रिपुरा या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर त्रिपुराचे लोकनृत्य होजागिरी हे आहे. त्यानंतर बघा, सिक्कीम. तर सिक्कीम या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर सिक्कीम या राज्याचे लोकनृत्य सिंधी छाम हे आहे. त्यानंतर बघा, लक्षद्वीप या राज्याचे लोकनृत्य कोणते? तर लक्षद्वीप या राज्याचे लोकनृत्य लावा हे आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.